नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, अजूनपर्यंत एकही हप्ता मिळाला नाही, मग तिसरा हप्ता मिळेल की नाही, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला तिसरा हप्ता मिळेल की नाही तर याची माहिती कळणार आहे. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जे काही नवीन अपडेट आहे तर त्याची माहिती आपणापर्यंत लगेच मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. बघा लाडक्या बहिणीनो, महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी ladki bahin yojana सुरू केलेली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. आतापर्यंत जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे 2 हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत आणि लवकरच 29 सप्टेंबरला तिसरा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे तर ती अगोदर 31 ऑगस्ट होती, मात्र ही तारीख सप्टेंबर महिन्यापर्यंत वाढवण्यात आली. सप्टेंबर महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना या महिन्यात हप्ता मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजनेत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता एकत्रितपणे आला होता, मात्र अनेक महिलांना या योजनेअंतर्गत पैसे मिळाले नाही. त्या महिलांना आता पैसे मिळणार का? सप्टेंबर महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना किती पैसे मिळणार याबाबत अनेक प्रश्न महिलांच्या मनात निर्माण झालेले आहेत. आता अनेक महिला भगिनी अशा आहेत की जुलै ऑगस्ट मध्ये त्यांचे फॉर्म मंजूर झालेले आहे, तरी पण त्यांच्या खात्यामध्ये दुसऱ्या हप्त्याचे पैसे जमा झालेले नाही आणि पहिल्या हप्त्याचे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे प्रश्न असा निर्माण झालेला आहे, आता तिसरा हप्ता आहे आणि या तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहे किंवा नाही, तर याच विचाराने अनेक महिला चिंतातूर झालेल्या आहे आणि त्या वेळोवेळी कॉमेंट्स करून विचारत आहे की नेमके तिसरा हप्ता आम्हाला मिळणार आहे किंवा नाही. तर सप्टेंबर महिन्यात अर्ज भरलेल्या महिलांना 3 महिन्याचे 4500 रुपये मिळणार आहेत. तसेच आतापर्यंत एकही हप्ता न मिळालेल्या महिलांनाही 4500 रुपये मिळणार आहेत. ज्या महिलांना मागील 2 महिन्याचे 3000 रुपये मिळाले आहेत त्यांना 1500 रुपये मिळणार आहेत आणि याआधी ज्या महिलांना एकही हप्ता मिळाला नाही त्यामागे काही कारणे असू शकतात. तर बघा लाडक्या बहिणींनो की याच्या अगोदर जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरलेला होता आणि फॉर्म मंजूर होता, तर अशा महिला भगिनींच्या खात्यावर जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबरचे एकत्रित 4500 रुपये जमा झालेले आहे. त्याचबरोबर काही महिला भगिनींच्या खात्यावर 3000 रुपये जमा झालेले आहे आणि त्यांचे काही उर्वरित 1500 रुपये आहे सप्टेंबर महिन्याचे, ते पण लगेच आता 29 सप्टेंबर पर्यंत आहे जमा होणार आहे. परंतु अनेक अशा महिला भगिनी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत पहिला आणि दुसरा हप्ता जमा झालेला नाही, तर त्यांना मोठा प्रश्न पडला आहे की नेमकं तिसरा हप्ता हा त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे किंवा नाही. तर या संदर्भात नेमके काय कारणे असू शकतात आणि त्याच्यावर आपण नेमकं काय सोल्युशन शोधलं पाहिजे जेणेकरून आपल्या खात्यात ते पैसे जमा होतील. तर बघा पुढे की तुमचा आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक नसल्याने किंवा तुमचा अर्ज मंजूर न झाल्याने तुम्हाला पैसे मिळाले नसतील, हे कारण असू शकते. त्यासोबत तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा अर्ज नीट भरला नसेल तरी तुम्हाला पैसे येणार नाही, परंतु तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर तुम्हाला या महिन्यात पैसे मिळून जातील. आता नेमकं चेक कसं करायचं की या योजनेचे पैसे आपल्याला मिळणार आहेत की नाही. तर लाडकी बहीण योजनेत महिलांना पैसे आलेत की नाही हे घरबसल्या चेक करू शकता. घरबसल्या तुम्ही तुमच्या बँकिंग ॲपवर ऑनलाईन चेक करू शकता. त्यासोबत तुम्ही ट्रान्झॅक्शन हिस्ट्री सुद्धा चेक करू शकता आणि तिथे जर पैसे आले नसेल तर डायरेक्ट तुम्ही बँकमध्ये जाऊ शकता आणि तिथे सुद्धा चौकशी करू शकता. त्याचबरोबर ज्या महिला भगिनींचं पोस्टामध्ये अकाउंट आहे तर त्या पोस्टामध्ये जाऊन चौकशी करू शकतात की त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले किंवा नाही. तर या सगळ्या गोष्टी आपण अप्लाय करा आणि चौकशी करा तरच नेमकं कळून येईल की आपल्या खात्यात पैसे जमा झालेले आहे किंवा नाही. आणि जर याच्या अगोदरचे पैसे जमा झालेले असेल तरच तिसरा हप्ता आपल्या अकाउंटला जमा होणार आहे, अन्यथा जमा होणार नाही. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.